आता बातम्या पाहूया विस्ताराने. थोड्याच वेळात मुंबईमध्ये सभांचा रणसंग्राम सुरू होणार आहे. महायुतीचं शिवाजी पार्कमध्ये शक्ती प्रदर्शन असेल तर मविआचं वांद्र्यामध्ये शक्ती प्रदर्शन असणार आहे. शिवाजी पार्कवर महायुतीची सभा थोड्याच वेळात सुरू होणार आहे, तर बीकेसी मैदानावरती मविआचं शक्ती प्रदर्शन असेल. या ठिकाणी बीकेसी मैदानावर मविआची सभा सुरू होणार आहे. त्यामुळे मुंबईत थोड्याच वेळात रणसंग्राम हा बघायला मिळणार आहे. प्रचाराचा रणसंग्राम बघायला मिळणार आहे. पाचव्या टप्प्यातील प्रचार अंतिम टप्प्यात आहे आणि त्या पार्श्वभूमीवर आज मुंबईमध्ये एकीकडे महायुतीची सभा होणार आहे तर दुसरीकडे बीकेसी मैदानावरती मविआचं शक्ती प्रदर्शन असेल, सभा होणार आहे. शिवाजी पार्कवर महायुतीची सभा होणार आहे. या सभेत व्यासपीठावर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राज ठाकरे हे एकाच वेळेस व्यासपीठावर असणार आहेत. सोबतच महायुतीचे महाराष्ट्रातील मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सुद्धा या सभेत व्यासपीठावर असणार आहेत. तर दुसरीकडे बीकेसी मैदानावरती मविआचं शक्ती प्रदर्शन असेल. या ठिकाणी मविआची सभा बीकेसी मैदानावर होणार आहे. त्यामुळे थोड्याच वेळात मुंबईमध्ये आता रणसंग्राम बघायला मिळणार आहे. एकीकडे शिवाजी पार्कवर महायुतीची सभा आणि एकाच व्यासपीठावर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राज ठाकरे हे दिसणार आहेत. त्यामुळे सगळ्यांना याची उत्सुकता आहे. नेमकं पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राज ठाकरे या सभेतून काय बोलतायत याकडे सुद्धा साऱ्यांचं लक्ष आहे. तर दुसरीकडे बीकेसी मैदानावरती मविआची सभा पार पडणार आहे. या सभेत सुद्धा उद्धव ठाकरे, मल्लिकार्जुन खरगे, शरद पवार, अरविंद केजरीवाल हे उपस्थित असणार आहेत. शिवाजी पार्कवर महायुतीची सभा पार पडेल. नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि राज ठाकरे हे व्यासपीठावर असणार आहेत. त्यामुळं थोड्याच वेळात मुंबईमध्ये आता रणसंग्राम बघायला मिळणार आहे. दोन्हीकडे सभा सुरू होतील, शब्दबाण हे बघायला मिळतील. एकीकडे शिवाजी पार्कवर महायुतीची सभा, या सभेसाठी संपूर्ण तयारी झाली आहे आणि आता या सभेला कार्यकर्ते, जनता यायला सुरुवात सुद्धा झाली आहे. तर दुसरीकडे बीकेसी मैदानावर सुद्धा मविआची सभा पार पडणार आहे. या सभेतून उद्धव ठाकरे, शरद पवार, मल्लिकार्जुन खरगे आणि अरविंद केजरीवाल काय बोलतायत याकडे साऱ्यांचं लक्ष असेल. तर मुंबईमध्ये एकीकडे शिवाजी पार्कवर महायुतीची सभा पार पडते आणि या सभेत एकाच व्यासपीठावर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राज ठाकरे असणार आहेत. हा सगळ्यांच्या औत्सुक्याचा विषय असेल. दोनही हिंदुत्ववादी नेते एकाच व्यासपीठावर असतील. त्यामुळे या व्यासपीठावरून काय बोलतायत, कशा प्रकारे विरोधकांवर हल्लाबोल केला जातोय याकडे साऱ्यांचं लक्ष असेल. तर दुसरीकडे बीकेसी मैदानावरती मविआची सभा पार पडणार आहे आणि या सभेत सुद्धा उद्धव ठाकरे, शरद पवार, मल्लिकार्जुन खरगे, अरविंद केजरीवाल हे सुद्धा व्यासपीठावर असणार आहेत. त्यामुळे थोड्याच वेळात मुंबईमध्ये प्रचाराची ही रणधुमाळी आपल्याला बघायला मिळणार आहे. या सभेतून एकमेकांवर कशा प्रकारे आरोप प्रत्यारोप केले जात आहेत हे बघायला मिळणार आहे. तर आज संध्याकाळी मुंबईत दोन ठिकाणी मोठ्या सभा ह्या पार पडत आहेत. एकीकडे महायुतीची शिवाजी पार्क येथे सभा, तर दुसरीकडे बीकेसी मैदानावरती मविआची सभा. राज्यामध्ये पाचव्या टप्प्यातील अंतिम टप्प्यातील प्रचार आणि या प्रचारातील शेवटचे 2 दिवस शिल्लक आहेत, त्यामुळे आजच्या या सभांकडे साऱ्यांचं लक्ष लागलं आहे. तर पाचव्या टप्प्यातील प्रचार हा शेवटच्या टप्प्यात आलेला आहे, त्यामुळे आता जोरदार प्रचार सध्या सुरू आहे.